नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. सकाळचा ब्लॉग काढणं शक्य झालं नाही बघा, कारण की पेशंट खूप होते, तेच हँडल करता करता आतापर्यंत गेला आम्हाला. आणि आज घराचं काम कुठपर्यंत आलं ते दाखवते. आणि आज आपण उचलणारे तळ्या, म्हणजे अजून बी खंडोबाच्या तळ्या आम्ही उचलल्या नाही, कामाकामीच सगळे कामं कामं कामच चालू आहे, त्याच्यामुळं काही उचलणं झालं नाही. तर एकदा घर दाखवते, नंतर जाते काकूच्या शेतात वांगे आणायला. तर मी आणणार आहे आता एक किलो वांगे. तर बघा ताई, हा कलर दिला बघा आज. आणि आता मध्ये काय तोडफोड केली ते पण दाखवते बघा तुम्हाला मी. तर हे बघा, या साईडला आपलं देवघर होतं. आपण देवघरासाठी इकडं फरशी लावलेली होती, पण तिची दिशा चुकली होती माझ्याकडून. मला वाटलं होऊन जाईल, पण पण प्रत्येकजण आलं की म्हणे नाही, तुम्ही सगळं वास्तुशांतीप्रमाणे घेतलं आणि देवाचंच मेन घर तिकडं चुकलेलं आहे तुमचं, तर ते तुम्हाला फरशी काढावंच लागेल म्हणे. तर आम्ही ती फरशी पूर्णपणे काढून टाकली बघा. आणि या साईडला आपलं रॅक होतं, तर ते रॅक पण काढलं, कारण की आपल्याला इकडं फर्निचर करायचं आहे ताई पूर्ण, म्हणजे मोठे मोठे कपाटं लावून घ्यायचे. ते कपाटमध्ये म्हणजे गाद्या, ब्लँकेट, आपल्या मोठमोठ्या ट्रॅली बॅग, हे सगळं पसारा त्याच्यामध्ये बसून गेला पाहिजे. अशा हिशोबाने हा पूर्ण पोटमाळ मी इकडं फर्निचरचे कपाट करून घेणार आहे बघा ताई. तर असा दिसतोय आज आपला हॉल. त्यांनी वॉलपुट्टी मारून घसाई करून घेतलेली आज. आणि वरती पण बघा, वरती पण छान वॉलपुट्टी मारली त्यांनी पी ओ पीला, तर मस्त वाटू राहिलं बघा, किती छान दिसतंय बघा ताई. तर आणि इकडं तर इकडं देवघर काढणार आहे ताई आपण आता, म्हणजे डाव्या हाताला पण येतं. इथं एक स्विच काढून घेतला मी लाईटसाठी, आणि इथं दोन्ही याच्यामध्ये मस्त फर्निचरचं देवघर करून घेणार आहे मी. तर समोर पण दाखवते आज काय काय केलं त्यांनी, कशा कशाला कलर दिला. तर चला आलो आपण दुसऱ्या रूममध्ये. तर या रूममध्ये पण त्यांनी असं करून घेतलं बघा सगळा कलर, म्हणजे प्रायमर मारले त्यांनी इकडं. तर प्रायमर मारलेले बघा त्यांनी इकडं. अगोदर त्यांनी वॉलपुट्टी मारली, नंतर प्रायमर मारलं, आता उद्या याच्यावर कलर येणार आहे. इकडं पण बघा, तर जसं जसं घराचं काम होतंय तसं तसं छान दिसतंय बघा ताई घर. वरती पण छान चोपडं करून दिलं. आणि वाड्याला आपला कलर मारणं झालेला आहे बघा ताई. तर वाड्याचा कलर कसा वाटतो मला कमेंट करून नक्की सांगा. मी सगळ्या घराला हाच कलर घेतलेला आहे. तर पिवळट पिवळट कलर आहे बघा ताई हा थोडा, तुम्हाला एवढा व्यवस्थित दिसत नसेल व्हिडिओमध्ये, पण थोडासा पिवळा आहे. तर असा दिसतोय बघा ताई आपला वाडा, हे बघा असं सुंदर. आणि आपण जेव्हा नळ फिटिंग केली होती तर आपलं बेसिंगचं भांडं बसायचं राहिलं होतं, हात धुवायचं, म्हणजे आपण जेव्हा टॉयलेटमधून येणार तेव्हा. तर छोटंसंच करणार होते मी, पण नंतर लक्षात आलं की आपण एवढा मोठा वाडा काढलेला आहे, आपण घरात कशाला चपला ठेवायचं. तर चपलासाठी मी बघा आज असं इथं हे हे करून घेतलं, बेसिंगसाठी असे कडाप्पे लावून घेतले बघा त्यांच्याकडून, दादाकडून. तर असं दिसतंय, एक मिनट.
तर बघा ताई, असं दिसतंय आता. आता इथं मध्ये आपलं भांडं येणार आहे, इकडं नळी आणि इकडं मी असं रॅ रॅकसारखंच करणार आहे याला दरवाजे वगैरे, आणि याच्यामध्ये छान फर्निचरचे कप्पे करून घेणार आहे चपला वगैरे ठेवायला. तर असं दिसतंय बघा ताई हे सगळं मस्त वाटतंय आज. कलर गिलर छान रूमला, जसं जसं काम होतंय तसं आणखी सुंदर दिसतंय आपलं घर. आणि उद्या आपले गेट येणार आहे बघा ताई. तर इथे एक गेट टाकलेला आहे आणि इथे एक गेट टाकलेला आहे आपण, आणि समोर एक दरवाजा आहे तिकडं, समोरच्या पण दरवाजाला गेट टाकलेला आहे, कारण की इकडं हवा वगैरे यायला जास्त जागा नाही आहे समोरच्या रूममध्ये. तर आम्ही दरवाजे रात्रीचे उघडेच ठेवतो, तर मग गेट लावून घेता येतो, दरवाजा उघडा राहतो. त्याच्यामुळं सोनूच पप्पांनी गेटच लावून घेतलेले तिन्ही पण. आणि आता मी चालले बघा काकूच्या घरी वांगे आणायला. तर मोठे मोठे वांगे तोडून आणते शेतातून लवकर अंधार पडायच्या आधी. तर चला मग, तर मी आणि डुग्गू चालले बघा वांगे आणायला. मीच चालले होते पण माझ्यासोबत आली ती, मला पण यायचं म्हणे, तर मी तिला घेऊन चालले. आणि काकू घरी होत्या, काकूला आम्ही म्हटलं की वांगे लागते, तर काकू आमच्या अगोदर शेतात आलेले आहे. पहा आमच्या काकू स्वभाव खरंच खूप चांगला आहे. चल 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 आलो बघा आम्ही. हर्षू अंकल बी आले. बापरे काकूले लांब आहे. तर हे बघा आम्ही काही आणलं पण नव्हतं बघा ताई वांगे द्यायला, म्हटलं बघू कशामध्ये तर नेऊ, नाही तर मग साडीच्या याच्यातच घेऊन जाऊ. तर काकूनी बकेट आणलेली होती, ही बकेट आता या बकेटीतच नेतो आम्ही, त्यांना घरी सोडतो ना आम्ही तसं जातो समोर.
तर मंडळी आखरी शेवटी पप्पा मला लॅपटॉप घेऊन द्यायला हा म्हणले. तर आता आम्ही चाललो लॅपटॉप घ्यायला, पंधरा वीस मिनिटात जातोय. तर बघत राहा व्हिडिओ, मी कोणता लॅपटॉप घेतो. तर बघा आता आम्ही निघलो सिल्लोडला. आमच्या भोकरदनमध्ये तर काही लॅपटॉप,
थांबा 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 ताई, अगोदर आज मी तुम्हाला, आज आम्ही तळ्या उचलणार होतो, तर आम्ही ते वांगे आणलेले होते बघा. आणि आईने वावरातून कोथिंबीर, लसणाची पात, कांद्याची पात आणलेली होती आणि आज आम्हाला उचलायच्या होत्या तळ्या. तर मी व्हिडिओच्या म्हणजे पहिल्यांदाच व्हिडिओ चालू केला तेव्हा सांगितलं होतं ताईला की आम्हाला आज तळ्या उचलायच्या आहे, पण काही कारणास्तव नाही आमच्याकडून ते झालं. आज
कारण जे मला लॅपटॉप आणायला जायचंय
पण चालू होते आपले आतापर्यंत, तर आमच्याकडून काही शक्य झालं नाही. तर आम्ही उद्या सकाळीच तिघी लवकर उठून स्वयंपाक वगैरे करणार आहे आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तळ्या उचलताना दाखवणार आहे.
आणि तळ्या उचलून घेणार आहे.
तर आज सोनूला आपण लॅपटॉप आणायला चाललेलो आहे बघा सिल्लोडला, तर दाखवतो आम्ही.
हा, भेटतं ना.
तर मी, सोनूचे पप्पा आणि स्वामीनी आपण चाललो.
तुम्ही संभाजीनगरचे आहे का?
इकडं चपात्या आणि वरण झालेले आहे, तर आल्यावर करू आता जेवण. एकदा तिकडे जाऊन येतो, कारण की सकाळी शक्यच होत नाही ते, सकाळी सकाळी लगेच कामं चालू होऊन जाते आमचे.
इकडे यावं लागेल.
तर चला मग दाखवतो दुकानात गेल्यावर.
मम्मी मम्मी हा,
हा हिला बी यायचंय वा. मम्मी मम्मी मम्मी, चाल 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 चला.
तर बघत राहा व्हिडिओ.
हो.
तर पोहोचलो बघा आता आम्ही सिल्लोडमध्ये. तर हे बघा, सिल्लोड सिटी खूप मोठी आहे आणि आता संध्याकाळचे आठ वाजलेले तरी पण सगळी दुकानं वगैरे चालू आहे. आमचे भोकरदन ताई लवकरच बंद होतं बघा. तर दिसत असेल इकडे तुम्हाला किती छान छान दुकानं आहेत.
तर हे बघा, आम्ही आलो होतो सिल्लोडमध्ये, एजूस नावाचं दुकान आहे, तिथं आता मला लॅपटॉप घ्यायचा आहे. तर बघत राहा व्हिडिओ, आम्ही कोणता लॅपटॉप घेतो. तर तर हे बघा, आम्ही आलेलो आहे दुकानामध्ये आणि संबग आज झोपलीच नाही, नुसतं बघते बुवा लाईटांकडं. हा समव
सगळी लाईट दिसताय तिला. हो.
काय. तर बघा, मी एच पीचा लॅपटॉप घेतलेला आहे. ते मला पूर्ण लॅपटॉप सेटअप करून देत आहे. तर आम्ही घेतला बघा. तर आजचा व्हिडिओ इथंच संपवतो. तर चला, धन्यवाद, बाय.